सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे कांदा बाजार भाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच सोलापूर बाजार समिती असेल, लासलगाव असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, अहिल्यानगर असेल, सिन्नर असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमधील कांदा बाजारभाव आज आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी मित्र हो, तुम्हाला जर हे दर तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव भेटतोय कमेंट करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झालेली आहे चार हजार चारशे ब्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे खेड चाकण. आवक झालेली आहे बाराशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय दोन हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी का बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी संगमनेर. आवक झालेली आहे आठ हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार आठशे अकरा रुपये. कालच्यापेक्षा भाव थोडे त्या ठिकाणी वाढलेले आहेत. यानंतरची बाजार समिती आहे पारनेर. आवक झालेली आहे चौदा हजार सहाशे सत्त्याऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी दुसरी बाजार समिती शेतकरी मित्रांनो पहा आहे कर्जत. आवक झालेली आहे इथं तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे कर्जत बाजार समितीमध्ये सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे कर्जत बाजार समितीमध्ये बावीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे पुणे. आवक झालेली आहे दहा हजार एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पुणे बाजार समितीमध्ये पंधराशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो भुसावळ. आवक झालेली आहे अकरा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सतराशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे भुसावळ बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी बाजार समिती आहे ती आहे मनमाड. आवक झालेली आहे पंधराशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय मनमाड बाजार समितीमध्ये चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार पाचशे एक रुपया. शेतकरी मित्रांनो बघा, यापुढची जी का बाजार समिती आहे ती आहे सातारा. आवक झालेली आहे एकशे एकाहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय सातारा बाजार समितीमध्ये एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे लासलगाव निफाड. आवक झालेली आहे तीन हजार सहाशे पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय अकराशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय दोन हजार सहाशे पं पन्नास रुपये.